संघर्ष महालात पाऊल टाकण्यापूर्वी. संघर्ष हे ग्रंथाचं नाव, लेखक आहेत परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर महाराज. या ग्रंथाचा अभ्यास का करावा हे सांगण्यापूर्वी हा ग्रंथ प्रकाशित होण्याआधी अनुभवलेला एक गमतीदार किस्सा यात सांगितला आहे. कृपया शेवटपर्यंत ऐकावा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. मी या शीर्षकाला म्हणजे या शीर्षकामध्ये संघर्ष महाल असा उल्लेख का केला? आपण बघतो बरेच जण आपलं घर बांधतात, त्याला निवारा, श्रमसाफल्य, गुरुकृपा, आशीर्वाद, मातृपितृकृपा असं नामकरण करतात. आपल्या घराला नावं देत असतात आणि कृतकृत्य होतात. पण सहसा कोणी आपल्या बंगल्याला संघर्ष हे नाव दिलेलं कोणी पाहिलं आहे का? हो, मी पाहिलं आहे. म्हणजे तसं संबंधित पुष्कळांनी पाहिलं असेल, परंतु हे संघर्ष नाव आपल्या बंगल्याला किंवा घराला दिलेलं जे आहे ते धुळ्याचे कॉम्रेड शरद पाटील यांनी त्यांच्या बंगल्याला संघर्ष नाव दिलं आहे. आता हे नाव का दिलं? आता त्याबद्दल अनेक अनुकूल प्रतिकूल तर्क कुतर्क टीका स्तुती इत्यादी होऊ शकतं. जसं या व्यतिरिक्त जी वरील नावं सांगितली गेली आहेत, उदाहरणार्थ आशीर्वाद, गुरुकृपा, श्रमसाफल्य इत्यादी इत्यादी, या दिलेल्या नावांचा विचार केला तर एक फलित आहे. घर म्हणजे एक फलित असा जसा विचार होऊ शकतो, तसाच संघर्ष नाव म्हणजे घराला दिलेलं हे फलित स्वरूपात बघता येतं. म्हणजे हे संघर्षाचं फळ आहे. कोणी म्हणेल या फळाशी म्हणजे घराशी संपर्क आला की संघर्ष होतो. हे कोणी म्हणेल याच्या सावलीत बसलं की शांती मिळते. कोणी म्हणेल की यात शिरलं म्हणजे संघर्ष सुरू होतो बुवा, नाही का. कोणी म्हणेल संघर्ष मिटतो वगैरे वगैरे काही तर्क होऊ शकतात. पण खरोखरीच संघर्ष दिल्याचं एवढं मोठं शांती लाभणारं फळ जर असेल तर ते घरापुरतंच मर्यादित का ठेवावं? त्याचा महाल का करू नये? हां, महाल का असू नये? महाल हे मोठं फलस्वरूप का होऊ नये?
आणि या विचारापोटीच मी संघर्ष महाल असा उल्लेख केला आहे. तर झालं असं <clears throat> की आम्ही म्हणजे मी, आमचे मित्र, आता ते हयात नाही आहेत, कैलासवासी विसुभाऊ पाताळे, श्री SR Kulkarni इत्यादी, आम्ही तिघं कमीत कमी इंटरच्या परीक्षेसाठी इंदोरला जायचो. साल होतं 1962-63. त्यावेळी संध्याकाळच्या बैठकीमध्ये अनेक विषयावरती चर्चा होई. अर्थात त्याचा उपयोग निदान मी तरी दुसऱ्या दिवशीच्या पेपरमध्ये करीत असे. आणि तिघंही वर्षभराचा काहीही विशेष अभ्यास न होता, कारण काय की नोकरी, त्यासंबंधी त्या विषयात असणारे बाकीचे सगळे कार्यक्रम इत्यादी सारं सांभाळून आणि शेवटचे ते रिझल्ट तयार करण्याचे दिवस होते. आम्ही शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरीला लागलेलो होतो. तेव्हा हे सारं सांभाळून करीत असल्यामुळं अभ्यास तसा काही झालेला नव्हता. तेव्हा आदल्या दिवशीच्या चर्चेच्या आधारावरच, की जी चर्चा दुसऱ्या दिवशीच्या पेपरच्या निमित्तानंच असायची, तेव्हा तिघंही आम्ही सेकंड क्लास पास झालो इंटरची परीक्षा. आणि त्यानंतरही 65 ते 70च्या दरम्यान अनेक वेळा माझं जाणं झालं, होत असे नेहमी. तेव्हा अशाच एका बैठकीमध्ये परमपूज्य भाऊंनी, म्हणजे डॉक्टर पारनेरकर महाराजांना सर्वजण भाऊ म्हणत असत आणि अजूनही म्हणतात, म्हणजे उल्लेख करताना डॉक्टर पारनेरकर महाराजांचा भाऊ असा उल्लेख केला जातो. त्या परमपूज्य भाऊंनी एक विषय सुरू असताना कैलासवासी सुलुताईस म्हणजे त्यांच्या मुलीस, त्यावेळी त्यांचं लग्न झालेलं नव्हतं, माझ्याच वयाच्या साधारण होत्या, कुठलं तरी लिखाण आणायला सांगून वाचायला सांगितलं. ते लिखाण होतं संघर्ष ग्रंथाचं. हे आम्हाला नंतर कळलं, म्हणजे नुकतंच त्यांनी सुरू केलेलं असावं, कारण हस्तलिखित होतं. ज्या दिवशी आपण पुढील भाग बघू त्यावेळी यासंबंधी अधिक माहिती बघू, पण ती संघर्ष ग्रंथाची सुरुवात होती हे मात्र नक्की. म्हणजे पहिलंच सूत्र होतं म्हणा ना. त्यातील पहिले 4-5 वाक्य वाचून दाखवायला सुलुताईंना सांगितले.
वाचून होता न होता तोच मध्येच परमपूज्य भाऊंनी थांबवून पुन्हा तीच वाक्य वाचायला सांगितली. ती वाक्य कोणती होती? ती अशी होती: संघर्षानुकूल मनोवृत्ती म्हणजेच जीवनाचे खरे प्रेम. संघर्ष कार्पण्यता म्हणजेच जीवनाविषयीचे औदासिन्य. हे औदासिन्य माणसाच्या जीवनात गुणार्जन प्रवृत्तीचा उन्हाळा करते आणि वैशाखपुष्ठ म्हणजे वैफल्य, ते कंसात गाढव, वैशाखपुष्ठ वैफल्य उकिरडे चाटीत पोसले जाते. आणि थांबवलं, विचारलं, हां, वैशाखपुष्ट म्हणजे काय, कशाला म्हणतात वैशाखपुष्ट? मी माझ्यावर आणखी एक दोन जण होते, तेवढं आता आठवत नाही कोण नेमके होते ते, पण आमची भंबेरी उडाली, म्हणजे माझी तरी. काय बोलणार, मनातल्या मनात विचार करीत होतो मात्र की वैशाख पुष्टचा काय अर्थ असावा. वैशाख पुष्ट होण्याची क्रिया म्हणजे माझ्या डोक्यामध्ये वैशाख महिना आणि वैशाख महिना म्हणजे पारनेरचा उत्सव एवढंच डोक्यामध्ये, पण त्याचा पुष्टतेशी मी संबंध जोडत होतो माझ्या मनातल्या मनात विचारात. भाऊ बघत होते काय उत्तर देत आहेत. त्यावेळी आम्ही या भर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पारनेर या थंड हवेच्या ठिकाणी महिना महिना मुक्काम करायचो. भरपूर कामं करायची, विशेषतः या दुष्काळी भागामध्ये पाण्याचा तुटवडा असल्यानं जवळजवळ दिवसभर म्हणजे रात्रीपर्यंत म्हणा ना, बैलगाडीवर ड्रम बांधून जवळच्या आसपासच्या शेतातल्या ज्यांना भरपूर पाणी आहे अशा विहिरीमधून पाणी आणायचं बैलगाडीवरती. ठराविक हौद डबक्यांनी, आपले डबे होते पाण्या मोठे मोठे तेलाचे, त्या डब्यांनी ते भरायचे. हे काम असायचं. हे काम करणाऱ्यांना पाणी कंपनी असं नाव ठेवलं होतं. त्यावेळी अविनाश प्रकाश जोशी, बापूराव भाले, विलासराव गोडबोले, तारदाळकर, कुर्डुकर इत्यादीवरील बरीच मंडळी. त्यावेळची आम्ही मुलं 18 ते 20 वर्षाची, साधारण 20-22, पण 16+ म्हणजे 18च्या पुढची, पण 20-22च्या दरम्यान 25पर्यंत फार फार तर अशी मुलं असायची.
आणि आम्ही ही मुलं म्हणजे प्रमुख कामाची मुलं म्हणून आम्हाला अगदी सकाळी भरपूर नाश्ता, अगदी काय ते फोडणीची पोळी, पोळ्यांचा कुस्करा म्हणा, हरभऱ्याचे उसळ, पोहे इत्यादी इत्यादी भरपूर मिळायचं. दुपारी भरपूर आग्रहपूर्वक जेवण आणि ब्रेकच्या जेवणापूर्वीच्या मधल्या वेळामध्ये आम्ही काही बाबतीत मदतही करत असू. झालं आपलं तेवढंच काम आहे असं आम्ही समजत नव्हतो. पण पाणी म्हणजे पाणी असं नाही, जे दिसेल ते पडेल ते काम आम्ही करायला लागायचो. कधी मोठमोठ्याला पातेलभर आंब्याचा रस करणं, कधी शिऱ्याचा प्रसाद भाजण्याला मदत करणं किंवा स्वयंपाकाच्या ठिकाणी साहित्य पुरवलेलं असेल त्या काढून देण्यास मदत करणं, जे सर्वांकरता जे काही व्याख्यानं वगैरे अशी ठेवलेली असायची ठराविक वेळेला, त्या कार्यक्रमांनाही त्यावेळेला जर इतर काही काम नसलं तर हजेरी लावणं, अशी ही कामं देखील आमच्याकडनं होत असायची. थोडक्यात सांगायचा मुद्दा हा की वर्षभरामध्ये जी काही नोकरी धंद्याच्या कामामध्ये शरीराची आमची झीज होत असे ना, म्हणजे मला तरी जे जाणवत होतं तेव्हा माझ्यापुरतं असे समजूया की ह्या एका महिन्यातच अगदी खाऊन पिऊन मस्त थंडगार वारं अंगाला लागून, गाणी म्हणून, गाणी ऐकून या साऱ्या कार्यक्रमामध्ये अगदी ही झीज भरून निघत असे. म्हणजे त्यात सकाळचं अगदी संध्याकाळचं थंडगार हवा, सुखद वातावरण, अगदी शरीर सुखावून जायचं. कारण उत्सव संपल्यानंतर हे पाण्याचं तेवढं काम कमी व्हायचं, म्हणून आम्ही संध्याकाळी फिरायला वगैरे जायचो, अत्यंत छान वारं सुटायचं, ते शरीराला खरोखरीच मुठभर मांस चढवायचं. त्या थोडक्यात वैशाखात इथं आम्ही अशा तऱ्हेनं पुष्ट होत असू, नाही का. असा काहीसा विचार माझ्या डोक्यात सुरू असतानाच आम्ही कुणीच काही उत्तर देत नाही पाहून परमपूज्य भाऊंनी सांगायला सुरुवात केली. अरे काय कळलं का काय ते वैशाख पुष्ट? आम्ही मानेनच नाही म्हणून मान डोलावली. अरे वैशाख महिना म्हणजे रखरखीत उन्हाळ्याचा काळ, गुरंढोरं चाऱ्याविना रोडावतात, पाण्याची मारामार असते आणि अशाही परिस्थितीमध्ये गाढव मात्र उकिरडे फुंकून चाटून पुष्ट होत असतं. तेव्हा माणसाच्या जीवनात निर्माण होणाऱ्या वैफल्याला मी <clears throat> हे वैशाख पुष्ट गाढव म्हटलं आहे. हे वैफल्य अशा विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा अधिकाधिक पुष्ट होत जातं, वैफल्य वाढत जातं, जसं गाढव पुष्ट होत जातं. म्हणजे वैफल्याला गाढव म्हटलेलं आहे, तसं वैफल्यसुद्धा आपलं वाढतं असतं, त्यात वाढ होत असते वगैरे वगैरे, असा काय तो अर्थ त्यांनी सांगायला.
मी काय कल्पनेनं अर्थ काढत होतो आणि आपल्याला अर्थ काय कळतो आहे, जरी तो म्हणजे माझ्याच डोक्यातल्या आधारित तर्कावर होता, तरी मी स्वतःला ज्या अर्थानं किंवा ज्याला वैशाखपुष्ट म्हटले होते किंवा आहे म्हटलेले आहे त्या गाढवाच्या रांगेतच स्वतःला नेऊन बसवलं होतं ना, नाही का. तेव्हा मनातल्या मनात माझा मलाच ओशाळल्यासारखं झालं, अरे काय आणि आपल्या बुद्धीची कीवसुद्धा आली. आणि गमतीचं धाडस म्हणा किंवा मोकळेपणा म्हणा, मी असा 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 विचार करत होतो हे जेव्हा प्रकट केलं ना, भाऊंना म्हटलं मला असं असं वाटलं, <laughs> त्यावेळी सर्व एकदम जोरात हसू लागले, एकदम हशा पेकला. पण म्हणजे भाऊही मोठमोठ्याने हसू लागले, म्हणाले वा विद्वान आहात. <laughs> तर असं आम्ही विद्वान, आमच्या तर्काला कोणी अंतिम समजू नये यावरही जरूर विचार करावा. पण एक नक्कीच की परमपूज्य भाऊंनी लिहिलेला आणि विमल प्रकाशननं प्रकाशित केलेला हा ग्रंथ आणि असे या आधीचे ग्रंथ जे मीमांसा ग्रंथ आहेत, म्हणजे परिसरात याआधी आपण पाहिलेला संपर्क, हे ग्रंथ मिळून नाही मिळाले तर विकत घेऊन जरूर वाचावं. संघर्षाची आपली कल्पना आणि संघर्षाचे त्यात विवरण केलेली अनेक सौंदर्य दर्शवणारी स्वरूपं ध्यानात घ्यावी. म्हणजे याला मी महाल का म्हटलं ते कदाचित लक्षात येऊ शकेल. आणि एकदा वाचून भागत नाही हो, कारण दुसऱ्यांदा जेव्हा वाचू ना तेव्हा काहीतरी नवीनच कळतं. हो ना, लक्षात येतं का अरे आपल्याला ही गोष्ट या आधीच्या वाचनात लक्षातच आली नाही, काहीतरी नवीन ज्ञात होतं. तिसऱ्यांदा वाचू पुन्हा केव्हा तरी, पुन्हा वाचू पुन्हा तेव्हा केव्हा तरी, तेव्हा आधी न लक्षात आलेले सगळे मुद्दे पुन्हा काहीतरी नवीन मुद्दे, नवीन हेतू नाविन्यानं लक्षात येतात. थोडं थोडं असं चावून जर पचवलं ते अंगी लागतं. आणि केवळ वैशाखातच नव्हे तर कायमस्वरूपी आपली खरोखर अंगी पुष्टी बांधते, बुद्धिपुष्ट होतं. नाही, अनुभवच घ्यावा असं मला वाटतं. परमपूज्य भाऊंनी या ग्रंथाच्या उपोद्घाताला म्हणजे प्रस्तावना वगैरे याला काही कोणी दिलेलं नाही आहे. या उपोद्घात जो लिहिला आहे तो स्वतः परमपूज्य भाऊंनी लिहिलेला आहे आणि ती सुरुवात केली आहे गुढीपाडव्याच्या दिवशी.
शके 1892 मंगळवार, ती तारीख होती 7 एप्रिल 1970, जे एप्रिल महिनाच होता, या दिवशी सुरुवात केली. आणि जर अत्यंत आपण बारकाईनं वाचलं तर ते किती विचारपूर्वक लिहित असत आणि आलेला विचार कागदावर जसा तसा उतरायला लागत असत. हे अत्यंत सूक्ष्म रीतीनं जर आपण बघू लागलो तर लक्षात येतं की पहिल्या सूत्रापासून वाचता वाचता जर आपण तिसऱ्या सूत्रापर्यंत जर आलो तर त्यावेळी रामनवमी आहे असा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. ते सूत्र लिहित असताना तो दिवस रामनवमीचा होता. म्हणजे पाडव्यापासून नवमीपर्यंत केवळ तिसऱ्या सूत्रापर्यंतच परमपूज्य भाऊ लिहिता लिहिता आलेले होते हे आपल्या लक्षात येईल. म्हणजे बारकाईनं विचार करून करून कागदावर ते विचार कशा पद्धतीने उतरत होते याचंही दर्शन आपल्याला घडतं आणि याचा साक्षात्कार हा ग्रंथ वाचून अनुभवावा असं आग्रहपूर्वक मला सांगावंसं वाटतं. आणि तसं त्यांचे सारेच ग्रंथ अशा शुद्ध तर्कासहित प्रमाणांची साक्ष देणारे आहेत. असो, तेव्हा आपण संपर्क महालाच्या दाराशी आहोत आताशी, आणि पुढील भागात आपण आत प्रवेश करू आणि आत प्रवेश केल्यावर या महालाचं काय सौंदर्य आहे ते अनुभवू आणि मग फलस्वरूप खरोखरीच संघर्ष किंवा या संघर्षाचा पत्कर तर कसं घसघशीत मोठं फळ देणारा असतो याचीही साक्ष पटू शकते. असो, आजपुरतं एवढंच. आवडल्यास लाईक, शेअर करा. आपल्या कुटुंबियांना, प्रत्येक म्हणजे कुटुंबधारकातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीजवळ जेवढे मोबाईल असतील त्या सर्वांनी आपापल्या मोबाईलमध्ये सबस्क्राईब करावं असं मला आग्रहपूर्वक सांगावं असं वाटतं. तेव्हा भेटूया पुढच्या वेळी. नमस्कार.